Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही कुठे जात आहोत ते व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. आज आम्ही त्या डॉक्टरांना फोन केला होता की दक्ष जे प्लास्टर केलेलं आहे आम्ही हाताला, तर ते काढायचं आहे. तर ते म्हटले की आज तर शक्य नाही, तुम्ही मंडेला या, कारण की दक्षच्या स्कूलमध्ये म्हणजे आज संडे आहे ना, तर आज त्याच्या स्कूलमध्ये फंक्शन आहे, तर आम्हाला ते प्लास्टर काढायचं होतं. पण त्या डॉक्टरला वेळ नव्हता का त्याने मुद्दाम केलं ते माहिती नाही मला. तो म्हटला की मंडेला या म्हणून, तर आता ते मंडेला काढायला जायचं आहे. आणि दक्ष ज्या दिवशी पडला ना, तर मला म्हणजे त्याच दिवशी व्लॉग बनवायचा होता आणि तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर करायची होती, पण मी शेअर केली नाही. माझ्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की मला असं वाटतं की आपलं दुःख आपण कोणासोबत शेअर नको करायला, कारण की लोकं त्याचं एक म्हणता ना मजाक म्हणजे आपलं चेष्टा करता. म्हणून मला माझं दुःख कोणासोबत शेअर करायला आवडत नाही. हो, मी माझा आनंद मी एन्जॉय करत असेल ना, मी ते तुमच्यासोबत शेअर करते. आजपर्यंत तुम्ही माझे जे पण व्लॉग बघितलेले आहेत त्याच्यामध्ये मी तेच दाखवलेलं आहे की जे एन्जॉयमेंट असते तीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. माझं दुःख मी आजपर्यंत कोणाला दाखवत पण नाही आणि कधीही व्लॉगमध्ये याच्यापुढे पण मी कधी तुम्हाला म्हणजे माझ्या दुःखचे काही गोष्टी असतील मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही. कारण की आजकालची दुनिया अशीच आहे की आपलं दुःख आपण तर सांगितलं तर लोकं त्याच्यावर हसतात, चेष्टा करतात. म्हणून मी कधीच माझं जे लाईफमध्ये खूप ट्विस्ट आलेले आहेत आणि खूप काही मी सहन केलेलं आहे, पण मी आजपर्यंत कोणालाही शेअर केलेलं नाही आणि सांगितलेलं नाही. तर तुम्ही पण असंच करा की लाईफमध्ये खूप जणांना प्रॉब्लेम येतो आणि म्हणजे लाईफ एवढी इझी नाही जेवढं आपण तेवढं समजतो तिला. तर कसं आहे माहिती आहे का, जे आपलं दुःख आहे ते आपल्याकडेच ठेवा, कधीही लोकांना तुम्ही सांगू नका. हां, जे आपले आहेत त्यांना तुम्ही सांगू शकता. चला असो, लाईफमध्ये हे सगळं चालत राहणार आहे. तर इथं आम्ही zudio आलेलो होतो, भाजीपाला वगैरे घ्यायचा होता आणि नेहमीप्रमाणेच इथं मी संडेला येत असते आणि तुमच्यासोबत हे ब्लॉग मी खूप वेळा शेअर केलेले आहेत. मग आज विचार केला की माझ्या काही मनाच्या गोष्टी आहेत तुमच्यासोबत मी त्या शेअर करू म्हणून. तर इथं हे बेबीकॉर्न वगैरे दाखवत होते आणि इथं जर तो म्हणजे इथं अशा गोष्टी भेटतात ना की आपल्याला काही नवीन रेसिपी ट्राय करायची असेल तर इथं सगळं अवेलेबल आहे, म्हणून मी इथे येते आणि मला पण नवीन रेसिपी बनवायचं खूप आवड आहे, म्हणून मग मी इथे येत असते. बघा हे छोट्या छोट्या मिरच्या वगैरे होत्या आणि शिमला मिरचीचे तुम्ही बघा रेड येल्लो सगळे कलर आहेत आणि छोटे छोटे गाजरसुद्धा आहेत, म्हणजे युनिक काहीतरी भेटतं आणि छान आहे. आणि हे येल्लो कलरचं आहे, याला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा शिमला मिरचीचे पण सगळे कलर होते आणि सगळे भाजीपाला इथं भेटतो. हे बघा बेबी ऑनियन आहेत. आणि हे बघा, हे ॲपल म्हणजे तुम्हाला सांगू ना की किती वन नाईंटी नाईनला ॲपल होते हे आणि किती आहेत ते पाच ॲपल आहेत. हे मला म्हटले की आपण एक वेळा नक्की घेऊ आणि खाऊन बघू कशी टेस्ट आहे म्हणून. आणि असंच काही युनिक इथं भेटत असतं. याला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि याला पण काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा, कोणी कोणी खाल्लेलं आहे. आणि आम्ही सगळं इथं भाजीपाला वगैरे घेऊन घेतला आणि फायनली बिलिंगची वेळ आली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.